भादवण सरपंच विरोधातील अविश्वास ठराव बारगळला. सरपंच गाडे दोनशे सव्वीस मतांनी विजयी. भादवण तालुका आजरा ग्रामपंचायतीच्या सरपंच माधुरी रणजित गाडे यांच्या विरोधातील अविश्वास ठराव नामंजूर झाला. गाडे यांच्यावर पुन्हा ग्रामस्थांनी विश्वास दाखवला आहे. गाडे दोनशे सव्वीस मतांनी विजयी झाले आहेत.
जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार प्रचंड पोलीस बंदोबस्तात गावसभा घेऊन मतदान झाले. सोळाशे एकसष्ट मतदारांनी मतदान केलं. यापैकी ठरावाच्या बाजूने सहाशे त्र्याण्णव तर विरोधात नऊशे त्र्याहत्तर मतदान झाले. गावसभेपूर्वी हा अविश्वास ठराव दहा विरुद्ध दोन मतांनी ठराव मंजूर झाला होता. ग्रामपंचायत कारभारामध्ये सदस्यांना विश्वासात न घेता मनमानी पद्धतीनं कारभार करीत असल्याचा ठपका दहा सदस्यांनी ठेवत अविश्वास ठराव दाखल केला होता. गेल्या दोन वर्षापासून माधुरी गाडे या सरपंच पदावर कार्यरत होत्या. जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार बुधवारी ग्रामसभा घेतली. यावेळी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. राजकीय दृष्ट्या संवेदनशील असणाऱ्या या गावच्या निकालाकडे तालुक्याचं लक्ष लागून राहिलं होतं. सरपंच गाडे यांच्या बाजूने जनतेने कौल देत पुन्हा सरपंच पदावर विश्वासाने बसवलं. महानकार्य न्यूजसाठी बशीर मुल्ला, आजरा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.